महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड हिंदुस्थानचे हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या तालमीत आम्ही तयार झालो ते गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आणि अडीच वर्षामध्येच तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सर्वात मोठी उपाधी प्राप्त करणारे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांना मानाचा मुजरा करतो. आणि या प्रवेशाच्या सभेमध्ये वारंवार ज्यांचा उल्लेख होतोय मेंगाळ साहेब, मारुती मेंगाळ साहेब, जो खरोखरच जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या प्रेमापोटी आणि धनुष्यबाणाच्या प्रेमापोटी आणि आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी अडीच वर्षाचा महाराष्ट्रामध्ये केलेला विकास, त्या धंदावताला आकर्षित होऊन आपण सर्वजण योग्य त्या ठिकाणी पुन्हा आपल्या स्वगृही परत येत आहे. अशा या प्रवेश सभेसाठी उपस्थित 60 आमदार पक्षाचे निवडून आले, परंतु ज्या आमदाराचा निकाल लागल्यानंतर आम्हाला सगळ्यात जास्त पक्षातल्या शिवसैनिकांना आनंद झाला असेल ते जायंट किलर आमदार अमोलभाऊ खताळ, अकोल्याचे जिल्हा प्रमुख कमलाकर कोतकर साहेब, हरिभक्त परायण माजी आमदार घनवट साहेब, हां अंगड साहेब, आणि 35 ते 40 वर्ष जे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, जे आमच्या कुटुंबांना कधीही आजारपणात उपचार करायचे, इंजेक्शन द्यायचं, ऑपरेशन करायचं, परंतु राजकीय ऑपरेशन मी पहिल्यांदाच बघतोय, ते आपले सगळ्यांचे आवडते जालिंदर भोर साहेब, व्यासपीठावर विराजमान सन्माननीय सर्व मंडळी आणि माझ्यासमोर उभ्या बसलेले सर्व कट्टर आणि खरोखरच मेंगाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करत असलेले शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, तसं ज्या वेळेला आम्ही गुवाहाटीवरून आलो आणि साहेबांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर मला मारुती मेंगाळ हे नाव एका आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की आदिवासी पट्ट्यामध्ये एक चांगला कार्यकर्ता आहे जो आपल्या पक्षामध्ये यायला पाहिजे. तो आल्यानंतर लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, नव्हे तर ग्रामपंचायतीपासून जर आपला पक्ष वाढवण्याचं काम कोण करू शकतो तो मारुती मेंगाळ करू शकतो, अशी माहिती आम्हाला मिळाली होती. परंतु आम्ही आमचे सहकारी, वेळ कमी होती, नवीन पक्ष होता, विरोधक साहेबांवर टीका करत होते, आम्हाला सगळेजण घेरण्याचा प्रयत्न करत होते. कोण बोले हे 4 महिन्यात खाली उतरणार, कोण बोले 6 महिन्यात खाली उतरणार, कोण बोले वर्षभरात खाली उतरणार. आणि मग ते एक जिद्द होती आणि ते एका जिद्दीने वेगळ्या भावनेने भारावलेलो आम्ही लोक होतो. शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, जनतेला अभिप्रेत असलेला विकास इथे करायचा म्हणजे करायचाच. म्हणून साहेबांनी कधीही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, तर त्यांनी उत्तर दिलं आपल्या कामातून उत्तर दिलं. आणि कामातून उत्तर दिल्यानंतर अखंड महाराष्ट्र आपण बघताय की सगळ्या पक्षातली लोकं साहेबांच्या पक्षामध्ये इन्कमिंग सुरू आहे, सगळीकडे गळती सुरू आहे, पण इकडे साहेबांना प्रवेश देण्यासाठी वेळ कमी पडतो आहे. आता मी आमदार साहेबांना यादी दाखवत होतो, आमदार साहेब एवढे दिग्गज लोकं प्रवेश करायचं आहे, पण साहेबांना वेळच पुरत नाही, कारण आपल्याकडे 24 तास, त्यांच्याकडे 24 तास, आपल्याकडे 2 हात, त्यांच्याकडे 2 हात. परंतु हा अवलिया जेव्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यावेळेला तुम्हाला सांगतो, अगोदर वर्षावर अपॉइंटमेंट अगोदर घ्यायला लागायची, पण इथे सर्वसामान्य जनता जनार्दन, एखादी मावशी 80-70 वर्षाची मावशीसुद्धा सहजगत्या वर्षामध्ये प्रवेश करू शकत होती. आणि 1-2 नव्हे तर दिवसाला 5 ते 6 हजार लोक वर्षामध्ये डायरेक्ट जाऊन साहेबांना आपली गाराणी सांगत होती. आणि साहेबसुद्धा जिथे जागा मिळेल तिथे सह्या करत होते. परवा दिवशी अमोल भाऊ तुम्हाला सांगतो, शरद सोनवणे आमचे गावचे आमदार आले होते तिथे, साहेब माझं हे काम आहे, त्याच्या छातीवर कागद ठेवला आणि तिथे साहेबांनी सही केली. असा मुख्यमंत्री झालेला असा नेता आपण कधी कोणी बघितला आहे का सांगा बरं? असे हे आपले साहेब याच्या बोनेटवर, गाडीच्या बोनेटवर सही करणे, सगळ्यात जास्त सह्या करणारा रेकॉर्ड कोणी केला असेल तो गिनीज बुकात पण नोंद होऊ शकतो, ते आपला एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
आता वैद्यकीय मदत कक्षाची आपण जिल्हाप्रमुख साहेब आपण बोललात, तुम्ही सांगितलं मला जिल्हाप्रमुख झालो नसतो, तुम्हाला मी उदाहरण देतो. ज्या वेळेला जनाब उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, ते आमचेही नेते होते, आम्हालाही आनंद होता. आम्हाला काय पक्ष सोडताना किंवा उठाव करताना काय आम्ही काय आनंदाने उठाव नाही केला आहे, आम्ही मी छातीवर दगड ठेवून आम्ही रडत रडत पक्ष सोडला आहे. आमच्यावर होणारा अन्याय, तमाम जनतेवर होणारा अन्याय, विचाराशी प्रतारणा, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणं आणि शिंदे साहेबांचा वारंवार अपमान, आणि जे समजा आमदार निवडून आलेत त्याच्याच मतदारसंघामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या पडलेल्या उमेदवाराला विकास निधी, मग त्या आमदारांनी जनतेला कामं काय दाखवायची, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. खूप वेळा, प्रचंड वेळा आम्ही रडलो आणि हा उठाव केला. आणि हा उठाव झाल्यानंतर त्या जनाब उद्धव ठाकरे साहेबांनी वैद्यकीय मदत कक्षामध्ये 2.5 वर्षामध्ये 2.5 कोटी रुपये दिले आणि तुमच्या भाईनी एकनाथ शिंदे साहेबांनी 352 कोटी रुपये 2.5 वर्षात दिले, 352 कोटी. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. मी आता एक महिन्यापूर्वी साहेबांबरोबर गेलो शिक्रापूरला, तेव्हा एक 75-80 वर्षाची मावशी होती, सगळी साहेबांची प्रोटोकॉल होता, सिक्युरिटी होती, आणि तिथून ती मावशी आवाज देत होती, ए एकनाथ, ए एकनाथ, ए एकनाथ. आम्ही बोललो, हे कोण बोलतो रे साहेबांना एकनाथ? सिक्युरिटी सरसावली. साहेब बोलले थांबा. साहेब स्वतः त्या शिक्रापूरच्या मेसाई मंदिरात गेले आणि विचारलं, मावशी काय झालं? अरे तुला माहीत नाही, तुझ्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचला आहे. बोलले, तुझ्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचला आहे. साहेब बोलले, अरे आपल्याला माहिती नसतं, आपण तर काम करत असतो राम. परत येताना हेलिकॉप्टरमध्ये साहेब बोलत होते. असं प्रचंड असं कार्य केलं. कधी कुणाला, तुम्हाला मी सांगतो, कोविडमध्ये सगळ्यात जास्त इंजेक्शन देणारा एकच माणूस होता ह्या हिंदुस्थानमध्ये, तो होता एकनाथ संभाजी शिंदे. बाकी कोणी नव्हता, कोणी मायकलाल नव्हता. सगळे सांगायचं मंदिरं बंद करा, हे बंद करा, ते बंद करा, परंतु शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, अनिल भोर साहेब, हे भोर साहेब, फापाळे साहेब जेवढे असतील, बालाजी काकडे आमचे नगरसेवक आहेत, इथे एकनाथ भोईर साहेब आहेत, अनिल भोर साहेब आहेत, आम्ही रात्रंदिवस काम करत होतो कोविडमध्ये. ऑक्सिजनच्या गाडीवर ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडू नये, एकही माणूस मरता कामा नये म्हणून ऑक्सिजनच्या गाड्याच्या गाड्या लोकांना आम्ही ड्रायव्हर, किन्नर लोकांना दिवसाला हजारो रुपये जेवणाचे डबे साहेब देत होते.
आम्ही ठाण्यामध्ये तर दिवसाला 50,000 लोकांचं जेवण सकाळी आणि संध्याकाळी रेडीमेड जेवण बनवून देत होतो. आणि एकदा नव्हे तर 3 वेळा धान्याचं किट आणि सगळं जे जे लागेल, तेल, दूध, साखर, सई, धान्य, पीठ हे 3 वेळा पुरवण्याचं काम कोणी केलं असेल तर शिंदेसाहेब यांनी केलं. स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. कोविडमध्ये हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटून पीपी किट घालून जाणारा तुम्ही दाखवा ह्या महाराष्ट्रातला एक कोण नेता असेल तर. फेसबुक लाईव्ह करत नव्हते, त्या जाऊन हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, कुठल्या हॉस्पिटलमध्ये असेल तर शिंदे साहेब तिथे पीपी किट घालून जायचे. आम्ही घाबरायचो, भाई असं का करता तुम्ही, तुम्ही घाबरा, आम्हाला तुम्ही हवे आहेत. ते बोलले, अरे आता एक धीर कुणाचा खतला तर घाबरून एखाद्याचा जीव जाईल. मी तिथे गेल्यानंतर त्याचे कुटुंबीय त्यांना आधार मिळतो. म्हणून कुणाला कशाची उपाययोजनेची कुठेही कमतरता पडून दिली नाही. आणि आमच्या ठाण्यातले सर्व डॉक्टर्स मंडळींना आज मी या व्यासपीठावरून सांगतो, जेवढे आभार मानू तेवढे कमी आहे. त्या बिचाऱ्यांनी राहोरात्र मेहनत केली, सेवा दिली आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. असे हे तुमचे आमचे सर्वांचे भाई एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणून आम्हाला अभिमान आहे. 35-40 वर्ष त्यांच्याबरोबर काम करताना, खांद्याला खांदा लावून काम करताना कसा कार्यकर्ता असतो. मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पण त्यांनी त्यांच्यातला कार्यकर्ता मरून दिला नाही. जमिनीवर पाया ठेवणारा, डोक्यात हवा न जाणारा कोण असेल तो एकनाथ शिंदे साहेब आहे. म्हणून ते मला मारुती मेंगाळाचं नाव एवढा वेळा मी ऐकल्यानंतर मी बोललो, शिंदे साहेबांना सहकारी कसा असला पाहिजे तर मारुती मेंगाळसारखा सहकारी मिळाला पाहिजे. म्हणून खास करून आम्हाला सहकार्य करण्यासाठी तुम्ही आलेला आहात, म्हणून मला खूप एक शिवसैनिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून खूप आम्हाला आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय. आणि खास करून जालिंदर भोर साहेब, आम्ही तुमचेही आभार व्यक्त करतो की अशा या अवलियाला आपल्या टीममध्ये आपण सामावून घेतलं आणि ह्या अकोल्याचा विकास आपण आता बघा कसा करतो झपाट्याने. शिंदे साहेबांनी बघा 2.5 वर्षामध्ये एवढं काम केलं, कुठल्याही 25 वर्षामध्ये काम झालं नसेल महाराष्ट्रामध्ये, एवढं मोठं काम कोणी करून ठेवलं असेल तर एकनाथ संभाजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तुम्ही सांगा, ह्या महाराष्ट्रामध्ये घेणारे लोक खूप आहेत, देणारा कोण आहे का बघा ना. उद्धव ठाकरे ही लेना बँक होती आणि एकनाथ शिंदे ही देना बँक आहे. भरभरून देण्याची दानत आहे त्या माणसाला. आणि म्हणूनच तुम्ही कुठल्याही आमदार असू दे, खासदार असू दे, नगरसेवक असू दे, कुणाला विचारा, सरपंच असू द्या, आपल्या पक्षात लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी तिकीट देताना कधी कुणाकडून पैसे मागितलेत का?
कुणाला मदत करताना पैसे मागितलेत का? अहो, कुणाचा फोन आला तर लगेच त्याला मदत पोचवली जाते. आमच्या शाखेमध्ये आजही कोण आला आणि परत रडत गेला असा एक माणूस दाखवायचा. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलं आहे की आपल्या शाखामध्ये रडत येणारा माणूस हा हसतच गेला पाहिजे. प्रबोधनकार ठाकरे नेहमी म्हणायचे, आपली संपत्ती काय आहे? आपल्या दरवाजाच्या बाहेर किती चपला आहे, किती वाहनं आहे, किती जोड आहेत, याच्यावरून त्या माणसाची संपत्ती ओळखली जाते. धनवान कोण आहे त्याला ओळखलं जातं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा धनवान कोण असेल तो तो एकनाथ संभाजी शिंदे साहेब आहेत, हे मी आवर्जून सांगू शकतो तुम्हाला. आणि मग अशी तुमच्या लोकांची साथ मिळाल्यानंतर या महाराष्ट्राचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आहे. पदं येतात, पदं जातात, पदं पुन्हा येतात. महायुतीमध्ये लढल्यानंतर मुख्यमंत्रीपद दिलं नाही म्हणून दुसऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे एकनाथ शिंदे साहेब नाहीत. स्वतःहून मोदी साहेबांना, अमित भाईंना सांगितलं, साहेब माझी काय अडचण आहे, नंबर तुमचे आहे, तुम्ही मुख्यमंत्री बनवा. म्हणून काय झालं, पदाच्या मागे फिरायचं नाही. साहेब नेहमी सांगतात, पदाच्या मागे कधी फिरायचं नाही, पदं आपोआप मिळतात. 40 वर्ष मेहनत केल्यानंतर मला हे सचिवपद दिलं, मी तर मागतही नव्हतो, परंतु आता पक्षाला तुझी गरज आहे म्हणून त्यांनी दिलं. म्हणून मी सचिव काय आहे, मलाही दोन्ही हात आहे. मी मरेपर्यंत कार्यकर्ता म्हणूनच राहणार आहे आणि रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत जनतेची सेवा आपण करायची आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांना तुम्हाला मी सांगतो, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून साहेब आणि आपण असं काम करून दाखवणार की पुढच्या 1-2 वर्षामध्ये एकनाथ संभाजी शिंदे साहेब पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसल्याशिवाय राहणार नाही आहेत. महाराष्ट्राला गरज आहे एकनाथ शिंदे साहेबांची, महाराष्ट्राला गरज आहे एका कार्यकर्त्याची, महाराष्ट्राला गरज आहे गोरगरिबांची सेवा करणाऱ्याची, महाराष्ट्राला गरज आहे तमाम लाडक्या बहिणींना लाडक्या भावाची साथ देण्याची. तुम्ही सांगा, कुणाकडे ताकद होती का? एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, लाडक्या बहिणीला थेट खात्यामध्ये 1,500 रुपये देण्याची दानत कुणामध्ये होती का? ते कोणी करून दाखवलं तर शिंदे साहेबांनी करून दाखवलं. मंत्रिमंडळात किती लोकांनी विरोध केला, साहेब थांबले नाही. साहेब बोललं काही झालं तर हरकत नाही, माझ्या लाडक्या बहिणींची ही योजना मी कधीही बंद पडून देणार नाही, ह्या मागच्या मंत्रिमंडळात सुद्धा सांगितलं.
साहेब बोलले, सगळे बोलले, STमध्ये अशी सवलत दिली तर ST तोट्यात जाईल. ST तोट्यात नाही गेली, ST फायद्यामध्ये आली. अरे लोकांना काय पाहिजे ते बघा ना. आमच्या गंगूबाई शिंदे हॉस्पिटलमध्ये या, आमच्या धर्मवीर आनंदगे साहेब हॉस्पिटलमध्ये या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली गोरगरीब जनता येते आणि वाट्या बदली करायच्या, वाट्या बदलून घ्या. किडनी रिप्लेसमेंट, की रिप्लेसमेंट, हृदयाची शस्त्रक्रिया, बायपास सर्जरी असं कॅशलेस, एकही रुपये यायचं नाही. तिथे नातेवाईक आलं तर खाणं जेवणसुद्धा फुकट. कोणी केलं? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं आहे? कधीच केलं नाही. आणि तेव्हा आमदार असेल, तुझ्या मतदारसंघाचा विकास तुला करायचा आहे, त्यासाठी काय लागेल ते एका एका आमदाराला 3-3 3.5 हजार कोटी रुपयाची निधी कोणी दिली असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. दाखवा एक मुख्यमंत्री कुठल्या आमदाराला 100 कोटी रुपयाची निधी दिली, तेही शासनाच्या तिजोरीतून देत आहेत ना. आणि तुम्ही काय नुसते गद्दार, खोके ठोके. अरे आता पहलगाममध्ये अतिरेक्यांनी निष्पाप लोकांना मारलंय. नरेंद्र मोदी परदेशातला दौरा सोडून इथे आले हिंदुस्थानमध्ये, राहुल गांधी स्वतः आला. तुम्ही लंडनमध्ये हवा खात फिरते अजून बायका पोरांना घेऊन, तर लाज नाही वाटत तुम्हाला? एकनाथ शिंदेला गद्दार बोलता आणि तुम्ही खरी देशद्रोही आहे सालेनो. लंडनमध्ये हवा खात फिरता आणि 10 तारखेशिवाय येणार नाही अशा वर्गाला, मग अशा लोकांबरोबर आपण काम करणार आहात का? हा प्रश्न आहे. गद्दार कोणी करते? युतीमध्ये लढले, काँग्रेसबरोबर गेले, इथे अतिरेक्यानं हल्ला झाला, तुम्ही लंडनमध्ये बसले. अरे कळाल्यानंतर तरी या, 2 दिवसांनी 3 दिवसांनी तरी या, तेही नाही. आणि तो संजय खान तिथून आम्हाला बोलतोय काय जायची गरज होती, काय यायची गरज होती. अरे तुला दुःख कळणार नाही, तू सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, याला दुःख कळते. आम्ही चड्डीला ठिगळं लावून मोठे झालेले लोक आहे, आमच्या पायात वाहना नव्हत्या तसे आम्ही मोठे झालेलो आहे. त्याच्यामुळे 10 पावलं 100 पावलं चालल्यानंतर आम्ही मागे वळून बघतो, काल आम्ही कोण होतो आणि आज आम्ही कोण आहे. हे परमेश्वराची कृपा आहे. पालघरमध्ये आदिवासी बांधवांसाठी शिंदे साहेबांनी केवढं मोठं कार्य करून ठेवलेलं आहे बघा. असं कार्य करून दाखवा ना तुम्ही. काम करायचं नाही नुसतं सकाळी आला भोंगा वाजला, सकाळ आली भोंगा वाजला, लोकं पण येऊन तिथे माईक घेऊन बसतात, त्यांना टाईमपास नाही, टीव्हीवर काय तर दिसलं पाहिजे, असं आहे. अहो तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलतो, काउंटिंग झाल्यानंतर राम रिपाळ्याला बघणार आहे, तू काय बघणार? तुझ्या पायाखालची वाळू अशी साटकन घसरून टाकली आम्ही लोकांनी. आणि काही दिवसात बघा एकनाथ शिंदे साहेबांकडे एवढे लोक आकर्षित होते त्यांच्या विकासाकडे, त्यांच्या विजनकडे.
विजनकडे बघून एवढे लोक आकर्षित होत आहेत की हा संपूर्ण महाराष्ट्र पूर्ण भगवामय झाल्याशिवाय राहणार नाही आणि धनुष्यबाणाचा पाऊस पडणार आहे. ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती असू द्या, 2.5 वर्षामध्ये 60 आमदार निवडून आणणारा नेता दाखवा. लोक अशी फसत नाही आहेत. लोकांना कळतं माझ्या उपयोगी कोण येतो. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, वारकऱ्यांना. अहो, आतापर्यंत मुख्यमंत्री झाल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जाताना VIP गाडीतून जायचे, दर्शन घ्यायचे आणि निघून यायचे, चॅनलवर फोटो दिसायचे. आणि आपले एकनाथ शिंदे साहेब बघा, आपले एकनाथ शिंदे साहेब 8 दिवस अगोदर जातात, आम्हाला पुढे पाठवतात. तिथे औषधाची सोय आहे का, पाण्याची सोय आहे का, स्वच्छता आहे का, वारकऱ्यांना कुठल्या सुविधा मिळत आहेत का? हे फाफाळे साहेब आमचे बसलेत अध्यक्ष आमचे ठाण्याचे वारकरी संप्रदायाचे. अगोदर कधी फाफाळे साहेब असं झालं का? तेव्हासुद्धा दिघे साहेब असताना साहेब यांना औषध द्यायचे, हे तुम्ही वैद्यकीय सेवा द्या. त्यांना थोडी माहिती आहे मी मुख्यमंत्री होणार आहे. पण त्या पांडुरंगाकडे जाताना माझा वारकरी भक्तांना, भाविक भक्तांना कुठे त्रास होता कामा नये याची काळजी करणारा हा संवेदनशील मुख्यमंत्री होते. समजलं की नाही? आणि तिथे आम्हाला पुढे पाठवतात आणि आषाढी एकादशी आदल्या दिवशी पूर्ण जेवण जेवढे लोक येतील त्यांना, आणि एकादशी दिवशी तुम्हाला फराळ, खिचडी, केळी तुम्ही सगळ्यांना बघायचं. आदल्या दिवशी जेवण प्युअर तुपातलं दिलं पाहिजे, हे आम्हाला साहेबांचे आदेश असतात. असे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि मग म्हणून तर वारकरी संप्रदायाने त्यांना डोक्यावर का घेतलं आहे? अवघा वारकरी संप्रदायाने एकनाथ शिंदे साहेबांना एवढं डोक्यावर घेतलं, त्यांना जर एखादं एक किताब दिला, तुकाराम महाराजांच्या नावाने त्यांना जर बक्षीस दिलं तर तुमच्या पोटात का दुखतं? तुम्हाला तर करता येत नाही आणि त्यांनी केलं तर तुमच्या पोटात दुखतं. हो, पण एकनाथ शिंदे साहेब काम करणारा कार्यकर्ता आहे. एकनाथ शिंदे साहेब तुमच्या अशा भ्याड याला घाबरणारा माणूस नाही आहे, तो वाघ आहे आणि वाघाच्या बरोबर वाघाची सेना आहे. हे सगळे आता वाघ शिवसेनेत आल्यानंतर अकोला तालुका असा डरकाळ्या फोडल्याशिवाय राहणार नाही आहे. मेंगाळ साहेब, तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात आणि तुमच्याबरोबर आलेले जेवढे सहकारी आहेत ते बोलतील तुम्ही केलं एकदम योग्य केलेलं आहे, तुम्ही वाघाबरोबर गेले. आतापर्यंत तुम्ही त्या जाऊ द्या, त्याचं नाव घेण्याची माझी इच्छा नाही आहे.
हो, आम्ही रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढली. हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वयाच्या 17 वर्षी आम्ही गटप्रमुख होतो. आणि शिवसैनिकांमुळे पक्ष असतो. तुमच्या मातोश्रीमुळे पक्ष नाही. आता तुमच्या मातोश्रीत कोण असायचं? आमचे बाळासाहेब होते, महासाहेब होते तेव्हा हे मातोश्री हे तुला बोलवलं आहे असे घाबरायचे, बघायचे शिवसेना कोण पदाधिकारी आहे, चला घेऊन जाया. आता मातोश्रीमध्ये जिल्हा प्रमुख, आमदार बिमदार एंट्री नसते. एक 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 वर्ष वाट बघायला लागते, तरी वेळ मिळत नाही त्यांना. तिथे कोण असतात? कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, डेव्हलपर आणि हिशोब किताब करायला त्यांची मम्मी आणि मुलगा. आणि आता हे बोलतात असं होणार. अरे जोपर्यंत रश्मी ठाकरे आहे ना तोपर्यंत मातोश्री परत कधी वर येऊच शकत नाही. ही वस्तुस्थिती आम्ही बघितलेली, उघड्या डोळ्यांनी बघितलेली आहे. वाढदिवस आहे, मुंबईच्या शाखाप्रमुखांनी 50,000 द्यायचे, नगरसेवकांनी 1 लाख द्यायचे. अरे तुमच्या वाढदिवसाला कार्यकर्त्यांकडून पैसे मागता. आमचे शिंदेसाहेब तसं करत नाही आहे. शिंदेसाहेब काय म्हणतात, माझ्या कार्यकर्त्याची आई आजारी आहे आणि तिचा बिल ज्युपिटरमध्ये कधी कोण भरून जातो ते त्यांच्या घरातल्या कुटुंबाला माहितीसुद्धा नसतं. असा संवेदनशील माणूस आहे आपला. आणि अशा संवेदनशील माणसाबरोबर जर आपण काम करत असू तर आपल्याला अभिमानच वाटणार ना. आणि म्हणून आपण आलात, एकदम योग्य ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी जे जी कामं केली आहेत, तुम्ही जर तिथे सांगितलं, आता तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या अगोदर जर तुम्ही आला असतात ना तर लोकसभेचा उमेदवार हा आपल्या युतीचा निवडून आला असता, आणि विधानसभेच्या अगोदर आला असता तर न जाणो आपल्या धनुष्यबाणाचा आमदारसुद्धा निवडून आला असता. आता जुन्नरचा विषय तुम्हाला सांगतो. जुन्नरमध्ये होतं आमची तुतारी 1 नंबर, घड्याळ 3 नंबर, मध्ये आमचे शरद सोनवणे जिल्हाप्रमुख अपक्ष उभे होते. साहेबांना मी 7 तास जोडलो, साहेब आपला आमदार, नाही नाही युती धर्म पाळा, युती धर्म. पण तिथे एक ढाण्या वाघ शरद सोनवणे आपला एक आमदार झाला. त्याच्या बाजूला आता अमोल भाऊ आहे. अशी ही लाईन आपल्याला लास्ट पण चंद्रपूरवर न्यायची आहे. आणि इकडून असं डायरेक्ट बांधा तो चांदा, सगळीकडे धनुष्यबाणाचा पाऊस आपल्याला पाडायचा आहे. पण हे बोलून थोडी होणार आहे, भाषण करून होत नाही, रेशन द्यायला लागतं. रेशन देणारा आपला साहेब आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आता चंग बांधायचं आहे. आपल्यासाठी सगळे जगतात, पण.
त्याच्यात सातत्याने आहुती टाकण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतायत. त्यांच्या बरोबरीने आपल्याला करायचं आहे. साहेब नेहमी सांगतात, शिवसेना हा पक्ष हा कुणाच्या बापाचा नाही आहे, हा कुणाच्या मालकीचा नाही आहे, आपला हा धनुष्यबाणाचा पक्ष. शिंदे साहेब आपण सगळे मिळून आपण सारखे आहोत असे साहेब सांगतात. आता साहेब सांगणारा कुठल्या पक्षाचा नेता मला दाखवा, पण आपले साहेब सांगतात हा शिवसैनिकांचा पक्ष आहे. मग हा शिवसैनिकांचा पक्ष, तुम्ही कालही शिवसैनिक होतात, आजही शिवसैनिक आहे, आम्ही कालही शिवसैनिक होतो, आजही शिवसैनिक आहोत. चला तर मग हा भगवा ध्वज, साधू संतांचा त्यागाचा भगवा ध्वज आपण डौलाने हातात घेऊन एकत्रपणे शिंदे साहेबांना वचन देऊया की साहेब आपण लढायचं नाही, लढायचंच आहे. आणि आपण ही घोडदौड चांदा टू बांदा करून शिंदे साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री विराजमान करूया आणि तमाम गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय देऊया, कष्टकऱ्यांना, वारकऱ्यांना, आदिवासी बांधवांना एकच विनंती करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.